घनकचरा व्यवस्थापन कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, कचरा वेचकांचं सर्वेक्षण करून त्यांना आरोग्य कार्ड आणि ओळखपत्र द्यावं आणि कचरा वेचकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावं अशा मागण्या अवनी संस्थेनं केल्या आहेत. मागणीचं निवेदन प्रदूषण नियंत्रण मंडळाला देण्यात आलं. अवनी संस्थेच्या वतीनं Kolhapur च्या प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयातील क्षेत्रीय अधिकारी सचिन हरबट यांना निवेदन देण्यात आलं. बर्मन समितीच्या शिफारसींची अंमलबजावणी करावी, कचरा वेचकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावं, खावटी योजना लागू करावी, कचरा वेचक व्यक्तींना हँडग्लोव्ज, मास्क, गमबूट आणि आवश्यक उपकरणं पुरवावीत, घनकचरा व्यवस्थापन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, जिल्ह्यातील कचरा वेचकांचं सर्वेक्षण करून त्यांना आरोग्य कार्ड आणि ओळखपत्र द्यावं, कचरा वेचकांचे बचत गट तयार करावेत अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी जैनुद्दीन पन्हाळकर, रेश्मा बेपारी, शांता मत्तेखान, शबाना गणीभाई, स्नेहल जाधव, वैशाली मालप यांच्यासह महिला उपस्थित होत्या.